करते. मग आम्हाला पोलीस प्रोटेक्शन दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आणि दुसरी आमची अंतिम मागणी आहे की विषय असा आहे की हे कलेक्टर साहेबाला माझं कळकळीची विनंती आहे, जे आम्हाला हे झालं, एवढा मार असताना, एवढी इंजुरी असताना याची जिल्हा रुग्णालय ही स्मिता चव्हाण जे मॅडम आहे हिला सस्पेंड करण्यात यावे आणि ह्याची फेर चौकशी घ्यावे आणि मेडिकल सर्टिफिकेट डबल तपासून आम्हाला ड न्याय देण्यात यावा. आणि पोलीस प्रशासनाला, एस पी साहेबाला माझी अजून एक कळकळीची विनंती की स्वतः तुम्ही दखल देऊन एखादा दुसरा पोलीस मानवत पोलीस स्टेशनचा अधिकारी दुसरा नेमून आम्हाला न्याय देण्यात यावं. ज्या ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी चारी बाजूने कॅमेरा असताना न्याय भेटू शकत नाही, तर मग आम्ही त्या ऑफिसरवर विश्वास काय करायचा, विश्वास काय ठेवायचा त्या पोलिसांवर? जोपर्यंत आमचं आमचं अमर उपोषण आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं अमर उपोषण सोडणार नाही. तरी ह्याची दखल कलेक्टर साहेबांनी आणि एस पी साहेबांनी घेऊन आम्हाला न्याय देण्यात यावा. एवढ आम्ही शेवट आमचा जी श्वास असेल तोपर्यंत आम्ही सोडणार नाही, आम्हाला न्याय देण्यात यावं.
सर, आम्ही चौदा एप चौदा ऑगस्टच्या दिवशी माझ्या घरच्यांनी एक अर्ज केलेला होता एस पी ऑफिसला परभणीला आणि मानवत पोलीस स्टेशनला एक केलता की आम्हाला ह्या ह्या परिवारापासून धोका आहे. पण त्या अर्जावर कोणी दखल दिली नाही, एस पी ऑफिसने दिली नाही आणि पोलीस स्टेशनने दखल दिली नाही. जर त्यांनी दखल दिली असती तर पोळ्याच्या दिवशी हे भांडण झालंच नसतं. पोळ्याच्या दिवशी भांडण झालं तर झालं बरं, ते अचानक येऊन हल्ला केला. हल्ला असा केला की साधारण नाही, जीव घेणा हल्ला केला. एकेकाला वीस वीस बावीस बावीस टाके पडलेत. बरं तेवढंही झालं तरी पण आम्हाला प्रशासनानं दवाखान्यातही गेलं तरी व्यवस्थित आम्हाला ट्रीटमेंट तर दिली नाहीत नाही, पण त्यांनी बरोबर आमचे हे पण दिले नाहीत. जिथं टाके पडले तिथं पंधरा टाके पडले, तिथं चार टाके पडले म्हणून सांगता येतं, रिपोर्ट देता येतं. प्ला ते त्यांचे हात फ्रॅक्चर आहेत, हे कोपऱ्यावरचे फ्रॅक्चर आहेत, तिथंही त्यांनी आम्हाला काय प्लास्टर केलं नाही, काय केलं नाही. ते झालं झालं आम्ही पोलीसवाल्याला, मानवतच्या पोलीसवाल्याला म्हणलो की आम्हाला हे करा, न्याय द्या, तीनशे सातचा गुन्हा दाखल करा. ते बी केलं नाही भाऊ त्यांनी. पण ते झालंच झालं. आम्ही म्हणतो की आम्ही इथं उपोषणाला बसलो, आज सात तारखेपासून बसलो, आमच्याकडं कोणीही दखल दिली नाही. मग हे सगळेजण स प्रशासन कुठंतरी दबायला लागले पैशाच्या म्हणा. का गोरगरिबांनी जगायचं कसं? आम्हाला आमचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा प इतर कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आम.